या बातमीचे प्रायोजक आहेत सुपर लर्नर्स अकॅडमी. सध्याच्या जगामध्ये मुली आणि महिलांना सन्मानाची वागणूक फक्त कागदोपत्रीच मिळायला नको, तर रोजच्या सामान्य जीवन जगताना सुद्धा महिलांना आणि मुलींना सन्मानाची वागणूक मिळावी, योग्य संरक्षण शासनामार्फत, पोलीस प्रशासनामार्फत मुलींकडे योग्य पद्धतीनं लक्ष देऊन महिलांना सुरक्षित करावे, जेणेकरून महिला, विद्यार्थिनी, मुली आणि आपला समाज सुरक्षित राहील, अशी मागणी तिरंगा युवती संघ यांनी सृष्टी डांगोरे यांच्या नेतृत्वाखाली उपविभागीय अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. काटोल आणि परिसरामध्ये रस्त्याने जाणाऱ्या महिलांना रोड रोमियो तथा व्यसनी व्यक्तींपासून संरक्षण मिळावे. काटोल, कोंढाळी, जलालखेडा, मोवाड, नरखेड आदी बस स्टेशनवर प्रवासी विद्यार्थिनींना त्रास होऊ नये म्हणून काही वेळ पोलिसांची ड्युटी लावण्याबाबत, शाळा, कॉलेज, अभ्यास केंद्राबाहेर पोलिसांकडून पेट्रोलिंग करण्यात यावी. आपल्या परिसरातील धार्मिक, सामाजिक वातावरण बिघडवू नये म्हणून पोलीस आणि प्रशासनाची मुख्य भूमिका असते. काटोल हा परिसर शांत, संयमी असून तसाच राहायला हवा. यामध्ये होणाऱ्या दूषित वातावरणाची लवकरात लवकर आपण लक्ष घालून पूर्ववत होण्यासाठी दुरुस्ती करावी, हीच आपणास नम्र विनंती, अशा पद्धतीची मागणी यावेळी करण्यात आली. कुठल्याच महिलेच्या, विद्यार्थिनीच्या, युवतीच्या विरोधी काही घटना घडल्यास पोलीस आणि शासनानं त्वरित लक्ष घालावं, जेणेकरून कुठल्याच स्त्री जातीवर अन्याय होणार नाही याची दक्षता शासनानं घ्यावी. गेल्या अनेक दिवसांमध्ये काटोल येथील वातावरण बिघडले आहे, यावर लक्ष देऊन शासकीय अधिकारी यांनी लक्ष द्यावे आणि महिलांच्या अडचणी सोडविण्यासाठी तिरंगा युवती संघांनी जी मागणी केली आहे ती पूर्ण करावी. पडोले उपविभागीय अधिकारी काटोल, रणवीर तहसीलदार काटोल, पोलीस अधिकारी काटोल, गुंजकर बी डी ओ पंचायत समिती काटोल, महिला आयोगाच्या माजी प्रतिनिधी प्रेरणाताई बारोकार, पंचायत समिती सभापती संजय डांगोरे आदींनी निवेदन देतेवेळी तिरंगा युवती संघाच्या अध्यक्षा सृष्टी डांगोरे, अरुणा नेहारे, पायल परतेती, वैष्णवी डोईजड, श्रुती खडतर, आरती कावडकर आदींची यावेळी उपस्थिती होती.